मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे प्रज्वल विटनोर, एक अ, तरुण आणि अ, युवा, ज्या युवाने सध्या त्याच्या नियोजनात अ, वादळ, चिमण्या, त्याच्यानंतर शंभू असे मातब्बर बैल प्रज्वलच्या विटनोर अ, प्रज्वल विटनोरच्या नियोजनात पळतात. अ, असे अमित शेठ भाडळे यांचे खास मित्र आणि बंधुतुल्य. अ, प्रज्वल शेठ, नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तुमचा परिचय द्या, कारण की पहिल्यांदाच, पहिल्यांदा नाही पण एक वेगळी ओळख म्हणून पहिल्यांदाच तुम्ही कॅमेऱ्यासमोर आहे.
माझं नाव प्रज्वल विटनोर, राहणार मांजरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
बरं बरं. आज अ, बिनजोडच्या मैदानात आहे, कुठला बैल घेऊन आले?
हो. हे आपला सर्जा.
सर्जा.
हो.
बरं. किती बैल आहे तुमच्या दावणीला?
आत्ता आपल्याकडे हा सर्जा एक आहे, हा दुसरा आहे आणि आपले तळेगावचे नाव बैगा चिमण्याचे मालक, त्यांच्याकडून एक बच्चा घेतलेला आहे आपण, बारका तेजा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं, आता सध्या तुमच्याकडेच तो?
हो.
बरं. अं, काय होतं, मागे एक मुलाखत घेतली अमित शेठ जे चिमण्याचे मालक आहे त्यांची मुलाखत घेतली आपण. त्या मुलाखतीत त्यांनी आवर्जून अं, तुमचं नाव घेतलं की अं, मी आतापर्यंत एक नाव टाळत आलो आणि लक्षात नाही राहिलं, तर त्यांनी त्या दिवशी आवर्जून नाव घेतलं की प्रज्वल विटनोर अं, याचा खूप मोठा हात या बैलगाडा क्षेत्रात आहे आणि सोबत आहे.
हो.
तर कसे नेमकं संपर्क, कसा संबंध अमित शेठ अं, सोबत?
संपर्क म्हणजे दादाची आणि आमची एक रेस झाली ती सासवड पाटीला सगळ्यात पहिले.
हम्म, हम्म.
म्हणजे मी तेव्हा नवीनच तिकडे बैल घेऊन जात होतो.
बर.
आपला म्हणजे सात आठ वर्ष, सहा सात वर्ष झाले त्याला आता.
हम्म.
आपला एक लक्की म्हणून बैल पळत होता जुना.
हम्म, हम्म.
तर पहिले आमची शर्यत झाली.
बर.
अं, दादांचा बावऱ्या म्हणून एक अं, नवीनच बैल घेतला होता बंदी उठल्यानंतर.
बर.
तर तो चांगला पळत होता. मग ते आमची शर्यत झाली तिथं, मग तिथून पुढं ओळख झाली आमची.
हम्म. बर. पण काय होतं, अं, इतका मोठा गाडा मालक की ज्याचे आज तिन्ही बैल गुलालात आहे आणि कुठलंच असं मैदान नाही की त्या ठिकाणी त्या बैलाला गुलाल नाही. मग ते वादळ असेल, शंभू असेल, चिमण्या असेल, आणि अं, त्या माणसाचा विश्वास जिंकणं हा खूप मोठा अं, एक विषय येतो. आज अं, सर्वसाधारण गाडा मालक म्हणून, एक तरुण म्हणून कशा नजरेने पाहता अमित शेठ?
म्हणजे दादाचं आणि माझं नातं म्हणजे भावासारखं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ते ते संबंध असे बनलेले आहे ना दादासोबत, तर ते एकदम घरातले.
हम्म, हम्म.
त्यांची कोणतीही गोष्ट असली म्हणजे बैलच नाही, बैल म्हणूनच आमची दोस्ती आहे, मैत्री नाही किंवा हे नाही, नातं नाही.
बर. बर.
तर कोणता पण विषय असला तर ते माझ्यासोबत शेअर करून.
तुमचं गाव कुठलं प्रॉपर?
आपलं मांजरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
हां. बर. किती दिवसापासून या क्षेत्रात आहे?
मी आता जसं शाळेत तिसरीला होतो का तेव्हापासून याच्यात आहे आत्ता.
हम्म. बरं, आज काय कॉलेजला आहे का काही जॉब वगैरे कसं?
नाही, आता मी कॉलेजला आहे. माझं डी फार्मसी कंप्लीट झालेलं आहे आणि आता मी डिग्रीला आहे, सेकंड इयरला बी फार्मसीला.
बरं, मग अं, सगळा वेळ देता घरी शेती वगैरे का काही?
हो, घरी शेती बीती आपली शेती आहे आपल्याला पन्नास पंचावन्न एकर शेती.
किती शेती? मग शेती बघून अं, हे क्षेत्र याच्यात वेळ देणं होतो का?
हो, शेतीचं म्हणजे आहे, बाकी आपल्याकडं माणसं आहे शेतीसाठी आणि मेडिकल आहे आपलं एक घरी, ते पप्पा बघते.
हम्म. बर बर बर. अं, नियोजनावर येऊ, कारण की अं, अमित शेठ बाडळे एक नियोजनाचा बादशाह म्हटला जाईल. कमी कालावधीमध्ये चांगले बैल तयार करणं, चांगले बैल खरेदी करणं आणि त्यांना घडवणं हे ते काम करताय आणि आज अं, त्यांच्या खांद्याला खांदा लावून कुठंतरी त्या नियोजनात सहभागी अं, होतोय.
हो,
तर कसं नियोजन लागतं चिमण्याचं किंवा वादळचं, शंभूचं?
नियोजन म्हणजे काही नाही, मैदान समजा चार पाच दिवस पडलं तर पहिले दादाचा फोन येतो, प्रज्वल असं असं मैदान पडलेलं आहे, तर मग आपल्याला वादळ कोणचा बैल चालतो, चिमण्या, म्हणजे आमच्या आधी बोलणं होतं का बुवा दादा आपल्याला हा बैल चालतो, तो नाही चालत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि मुळात म्हणजे आम्ही त्या बैलांना पैरे करताना शिस्तीचे बैल घालतो जास्ती.
हम्म, हम्म. हम्म. बर, अं, काय होतं, आपल्याकडे तीन फेऱ्याचे मैदान भरपूर कमी प्रमाणात आहे आणि त्या भागात जास्त होता, तर कसं बघतो या खेळाकडे, कसं बघतो?
हो, कमी. खेळाकडे म्हणजे आता आपल्या इकडची ओढ जास्त तीन फेऱ्यात चाललेली.
बरोबर.
हा, आपल्या इकडं पहिले समजा इकडं आता आमच्या इकडं घोडाबैलाची शे घोडाबैला शर्यत व्हायची, त्यानंतर इकडं खाली संभाजीनगर जालन्याकडं शंकरपाटातली शर्यत व्हायची.
हम्म. हम्म, हम्म.
तर आता जास्त हे हा खेळ बंद होऊन जास्त तिकडं लोक तीन फेऱ्यात कॉन्सन्ट्रेट करायला लागले आणि आपल्याकडं पण आता तीन फेऱ्याचे खेळ चांगली भरू राहिली.
बरोबर. हम्म, हम्म. मैदानात ज्यावेळेस आपल्याला घरून बैल निघायचा, बैल काढायचा आणि मैदानात तो पळेपर्यंत, घरी आणेपर्यंत आपल्याला सगळं नियोजन करावं लागतं.
हो,
आपल्याला कोण कोण पाठिंबा देतंय, कोण सहकार्य करतंय, हा पण एक विषय महत्त्वाचा राहतो. कारण की हा जो खेळ आहे हा कमी पैशावर, याच्यावर जास्त मेहनत, माणसं जास्त पाहिजे, तेव्हा कुठेतरी ते नियोजन व्यवस्थित लागतं. तर कसं ते नियोजन लावतो? कारण की आता तू आज बिनजोडवर आला, तर या बिनजोडवर येण्यासाठी किती लोक तुम्ही आले तिकडनं?
नियोजन म्हणजे हो, नियोजन म्हणजे आता बैलासोबत आम्ही दोघंच येतो कंटिन्यू, कुठं पण फेऱ्याला इकडं तिकडं सोबत दोघंच असतो.
हम्म. पण आज आपण बघितलं बिनजोडला इथं ज्यांचा आत्ताच अं, लेंगरे सरकारने त्यांनी जो देवा खरेदी केला, अं, त्याचे जे जुने मालक आहे सुनील भाऊ पोलीसवाले, ते पण होते.
हा, नाही, ते सुनील भाऊ आपले आसाद भाई आहे, त्यानंतर आपले छोटू जोरकरी आहे, ही सगळी म्हणजे आपली जे एकदम काळजातली माणसं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ते आपल्या हा आपले आजूभाई आहे मस्के पडेगावचे, ते म्हणजे आपल्याला एकदम भावासारखं सपोर्ट करते.
अजय अजय भाई मस्के पण होते. हम्म. हम्म. बरं, अं, याच्यात काय बेनिफिट होतो बरं, कसं कसं सांगशील? कारण की एक तरुण आहे तू आणि अं, एक जुना गाडा मालक जर म्हटलं तर तो तरी समजा हा विचार करणार नाही, पण एक तरुण म्हणून कसं बघतो? कारण की या लोकांचं सहकार्य मिळतं ज्यावेळेस तू मैदानात जातो त्यावेळेस.
तरुण म्हणजे कसं आहे सँडीभाई, आता विषय तसं बघायला गेलं तर हा नाद नाद करून आपण बैलाचे चार पैसे पण कमवू शकतोय.
हम्म. हम्म,
पण असंच नाही का प्रत्येकजण आपल्या बैलाचे पैसे म्हणूनच कोण नाद करीत नाही, पण ज्याचा त्याचा विषय असतो तो पुढचा.
हम्म. घरात घरात कुठला बैल याच्या अगोदर झाला?
आपला म्हणजे ज्या बैलाने आपल्याला हे सगळं शर्यत क्षेत्र दाखवलं तो म्हणजे आपला लक्की.
हम्म हम्म.
पहिला बैल पळत होता आपला बैल, तो आठ वर्ष बैलांनी तीनशे प्लस बिनजोड केले.
बर बर.
हा अपराजित होता बैलाची. म्हणजे समोरचा बैल समजा त्याला सुट्टीला जर हे केलं तरच ती बैलाची गाडी बाहेर, त्यानं मार खाल्ला तर फक्त बाहेर जाऊनच
हम्म हम्म. मग लकी विकला का?
त्या ते पुढं ते एक्सपायर झाला तो बैल आपला.
अच्छा, मग त्याच्यानंतर कुठला नंदी दावणीला चांगला लागला?
हो. त्यानंतर आता हे वासरू आपल्याकडे चांगलं पळतंय सारजा म्हणून.
चांगला पळतोय. बर, किती खा दोन्ही खांदी पळतं?
दोन्ही साईड पब्लिक आहे. हो.
दोन्ही साईड पब्लिक. याची खरेदी कुठली?
हे आपले पैशाचे रशीद भाई म्हणून आपले डायमंडचे मालक आहे का इनुस टेलर, त्यांचा आहे हा सर्जा.
हम्म. बर, किती रुपयात खरेदी केला होता?
ही आपण तीन लाख एक हजारची खरेदी आपली.
बर, आ, या या क्षेत्रामध्ये आता इतकी मोठी खरेदी आहे, घरून सपोर्ट होतो का मग?
हो, मग आज त्यांचा सपोर्ट आहे म्हणून तर मी इथं आहे ना.
बर, आ, सर्जाविषयी काय सांगशील? कारण अं, बैल दावणीला असणंच महत्वाचं नाही, तो पळणं पण गरजेचं आहे, त्याला सांभाळणं पण गरजेचं आहे.
नाही, बैल पळतो म्हणून तर आज आपण त्याला बाहेर घेऊन फिरतोय ना.
हम्म.
बैल पण छान पळतो, दोन्ही साईड पब्लिक आहे, त्याच्यामुळे पब्लिकचा बैल असला तर कुठली भीती नाही वाटत.
हम्म. हां हां. नक्कीच एक अ, मित्रांनो, नियोजनाचा बादशाह, कमी वेळेत अ, चांगलं नॉलेज, मैदान क्षेत्रातलं चांगलं नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं अमित शेठ भाडाळे यांनी जो अ, मागेच उल्लेख केला होता प्रज्वल विटनोर, पण बऱ्याच जणांना प्रज्वल विटनोर कोण आहे अ, हे माहिती नव्हतं. आज आपण पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर प्रज्वलची मुलाखत घेतली आणि खरंच या क्षेत्रात एक शांत आणि संयमी स्वभावाचा अ, तरुण या क्षेत्रात वावरतोय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अ, या बैलगाडा क्षेत्रात सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला देणार?
महत्व म्हणजे पहिलं मत हा
आतापर्यंतचा सपोर्ट, आतापर्यंतचा सपोर्ट या क्षेत्रात.
सपोर्ट म्हणजे मला दादांचा तिकडे कोणता पण बैल घेऊन गेलो तर अमित शेठचा लय सपोर्ट आहे.
हम्म.
त्यानंतर आता हा पण बैल आपला तिकडे मैदानात येणार आहे.
हम्म, हम्म.
सुनील भाऊ आहे आपले, आसाद भाई ते आपले जेवढे ग्रुपचे पोरं आहे सगळे आपले लय सपोर्ट करते.
बर. हम्म, हम्म. नक्कीच अ, पुढील वाटचालीसाठी तुला पण आणि सर्जाला पण दोघांनाही शुभेच्छा राहतील आणि लवकरच अमित शेठ भाडाळे आणि प्रज्वल विटनोर ही जोड मैदानात बघायला आवडेल. धन्यवाद.
धन्यवाद.